नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता सध्या मी आहे बारामतीमध्ये सोमाचा.
बारामतीत आहे ना, मला वाटलं चायनामध्ये येतो. बारामतीत आहे.
चायनामध्ये मी कधी जायची तिथवर जावंच तर मी राहीन का?
बारामतीत आहे मी.
अरे, सांगावं लागतं, बारामतीत आहे, पांडतात्यापाशी आहे. कारण आहे ना, आज भावड्याचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे मी आले. मी दाजी इकडं आले, स्वीटी, शंभू ही सगळी तर काय इकडंच होती, तात्या बरोबर आलेली. तिथं आम्ही दोघंच होतो, आम्ही पण आलो आता इकडं. तर आज आहे सोमाचा वाढदिवस. तर सोमाने काय म्हणलाय, मी वाढदिवस ही काय करणार ना ताई, 1 तारीख काय खरी नाही म्हणला आणि तात्याची पण 4 तारीख खरी नाही म्हणला.
कुणाचीच खरी नाही.
कुणाचीच खरी नाही. तरी पण दिल्या तर तारखे, तर त्या तारखेला आपण बर्थडे केला पाहिजे, दरवर्षी करतो या. तर आता आम्ही काय करणार, भाडं नको म्हणलाय ना, तर मी जाताना काय करते आता, सागरला, शंभूला आणि दाजी, सागर, शंभू, स्वीटी, आम्ही सगळीजण जातो. काय ते?
जावा. आणि हे स्वागत आहे हा.
हा.
जावा.
सगळे जातो, जाता जाता केक घेतो, डेकोरेशनचं सामान घेतो आणि बावड्या आता गेलाय बाहेर. आता सध्या मला मित्रांनी बोलवलंय केक कापायला, तिकडं चाललोय या. त्यांचं मन मोडून जमत नाही, चालतंय जा म्हणलं आणि ये लवकर. आम्ही आलो इकडं, ती गेला तिकडं. तर ती यायच्या आधी ना आम्ही जाऊ नये ना तिथं फुगं बिगं लावून हॅपी बर्थडे नाही का थोडंसं डेकोरेशन करून ठेवतो. केक नेऊन बावड्या आला की केक कापायला, सरप्राईज थोडक्यात.
सरप्राईज आहे. जाता जाता तेवढं पूजाला शिकव सरप्राईज म्हणा.
जाता जाता आम्ही जातो, पण तुम्ही पण या लवकर.
हो हो.
हा.
हो.
काय?
हो, या.
जाऊ का मग?
हो, व्यवस्थित जा, पोचल्यावर फोन कर 3 दिवसांनी.
3 दिवसांनी. <laughs> तर चला, उशीर झाला, जायचं जायचं म्हणून खाली इथं येऊन बसलोय बघा.
9 वाजल्यात, रात्री 12 वाजता बड्डेचा टायमिंग संपून झाला. बड्डे करणार का आता? रात्री 12 पासून बड्डेचा टायमिंग चालू झाला, ते आता 12 पर्यंत राहिले फक्त 3 तासात शेवट.
तासात आपण उरकून टाकू.
जा मग पाठवून तवर ते यायचं नाही.
चालतंय, या मग तुम्ही लवकर.
हा.
सासूबाई या तिकडं हा? ये उरकून. चल ताशा, ताशा, सागर, शंभू, मी आणि दाजी आम्ही सगळी चाललोय. तर दुर्गाला पण घेऊन जा. चल दुर्गा, चला चला चला.
अय.
चला.
हो, कसे पडले ते.
चला, वाट बघून बघून यांना म्हणलं गाड्या सोडू नका, इथंच थांबा, आम्ही आलोच. <laughs> किती वेळ झालं वाट बघत बसलाय?
तर मित्रांनो, आता जात जाता आपण थांबलोय केक घेण्यासाठी. तर इथं सिटीन चौकात बा the cake corner shop आहे, तिथून आपण घेणार आहे केक मामांच्या बर्थडेसाठी. तर चला आता इकडं इकडं आहे मम्मी. मम्मीने घेतलंय दुर्गाला. आणि आज बघा लई जणांचा बर्थडे म्हणून सगळे आल्यात केक घ्यायला आणि आपण पण आलो आता इथं केक घ्यायला.
बर्थडे सगळे आले म्हणजे पांडवा जाहिरात केली.
हा, तेच की, 1 तारखेला लई जणांचा बर्थडे असतो तर.
सगळे जण इथंच या म्हणून.
तर चला आपण पण इथूनच केक घेऊ.
चॉकलेट
कोणता घ्यायचा? ही ही बोट करते की तिकडं कुठं?
घे सागर, कोणता घ्यायचा?
ॲडमध्ये सांगितलं होतं 1 तारखेला सगळ्यांनी केक घ्या म्हणून, सगळे आले बा केक घ्यायला.
तिनं सगळ्यांना सांगितलं होतं 1 तारखेला सगळ्यांनी येतं या शॉपवरती यायचं केक घ्यायला म्हणून.
म्हणून आता आम्ही पण आलोय केक घ्यायला.
सगळ्यांना सांगून मग आपण दुसरीकडे जायचं होतं काय?
तर इकडं पॅक होतोय बघा आपला केक. काय नाव लिहायचं?
बावड्या लिहायचं का सोमनाथ लिहायचं?
आले.
सोमनाथ.
आले की बावड्याच. इकडं आपल्या केकवर नाव टाकलंय बघा आता मस्तपैकी सोमनाथ वाघमारे. वाघमारे नाही टाकलं नाही, नाव टाकलंय मामांचं. आणि आता आपला केक झालाय फायनली रेडी आणि केक घेऊन जाऊ आपण. ते दोघं थांबले तिथं, पप्पा आणि ताई. आम्ही आलो इकडे केक घ्यायला. तर चला फायनली आपण इथं केक घेतलाय आणि आता जाऊ घरी आणि करू बड्डे मस्तपैकी सेलिब्रेट. तर चला.
तर हे बघा आम्ही थोडंसं असं डेकोरेशन केलेलं आहे, असं फुगं लावलेलं आहे शंभूने, सागरने, मी आणि तुमच्या दाजींनी, स्वीटीने, आम्ही सगळ्यांनी मिळून हे फुगं फुगवलं आणि इथं लावलं. हा राधिकाने पण सगळ्यांनी मदत केली बघा एवढं छोटंसं डेकोरेशन करायला. तर आता सागर गेलाय पूजाला आणि ह्यांना सगळ्यांना आणायला. तर कुणाचं काय आता बावड्याचं आल्यावरती रिॲक्शन काय येतंय ते बघू आपण, कारण बावड्याला सांगितलं नाही आम्ही. तर फायनली बघा इकडं सासूबाई, माझी आई, पूजा, पिवड्या सगळे आलेत बघा इकडं. बड्डे बॉय अजून आला नाही. हो का असं डेकोरेशन केलं, फुग फुग फुटत्यातच मनानेच कसं काय काय माहिती. हा तर इकडं बघा बावड्या आलाय फायनली आता. आणि इकडं इकडं
अगं, ती माझं फोन पे बंद पडलं होतं, ते मटण कापून ठेवलं होय नाही, ATM घेऊन गेलं म्हणलं जाऊ दे आता डायरेक्ट मटण हांडीच घेऊन आलो आहे समजा.
मसाला केलाय सगळा मी, भात केलाय.
आयतच घेऊन आलाय. पण मी तुला राहू दे म्हणलं होतं, नको म्हणलं होतं.
बड्डेच एवढं काय नाही जेवायचं.
बर्थडेच काय नाही, हे केलं ही केक कोणाला कोणी कधी कापायचं?
अरे देवा, काय केलंय ती बघा आधी.
तुम्ही कापता काय केक? होय होय.
ह्यांच्या आवाजाने झोपली.
हक हक इकडं आई झोपली आहे, इकडं वामडा खेळतोय फुग, इकडं दाजी बसलेत. बावड्या सासूबाई इकडे येऊन का बसलात तुम्ही? काय करावं बावड्याने, काय नको म्हणलं तरी आणलंय जाऊन. काय पिवड्या का ग बाबू?
अगं ते
ती भोजनला भीती.
अयो
मुदाम मी आणले हॉटेलवर, मला त्यांनी तुला सांगतो उद्या
आर तुझं ते बरोबर आहे, आपण राहू दे म्हणलं होतं तुला का असं पण राहू दे, भाजी भाकर काय पण खातोय.
सकाळ अंडा आणा, ते मसाला फ्रीज मध्ये ठेवते.
म्हणलं जाऊ दे, 2000 जाऊ दे पण हॉटेलवरनच आणायचं आयतच.
आय तस मटण घेऊन आलंय पोरग कुशाल.
एकदा डोक्याची आळी सटकली सटकली, काय कोणाच्या आणलंय ते
कुठं आणलंय, कुठे या बघू.
ठीक आहे जरा मुदाम थांबवलं म्हणलं.
किचनवर ठेवलंय. आणि हे बघा तिथं
बघितलं का ही हिने मसाला ही बनवून ठेवला आणि ह्याने आयतच घेऊन आलाय सगळं.
हो का इथं ठेवलं. म्हणलं 3 शिट्ट्या शिजन पडलीच ना भाजी टाकताय, सुक्या मसाला, परत पातळ भाजीचा मसाला असं काय वाया जात नाही बरं का.
हा सगळं केलं इथं.
सकाळ अंडे आणून त्याची भाजी
काय नाही खरं, काय बावड्याने नको म्हणलं तरी ऐकलं नाही बरं का ह्याने.
नाही काय. अंडा कढी
ह्याला म्हणलं होतं चला असू दे आता अंडा करी कर आणि ताट कर.
सकाळ बरं का, आता नाही.
हा कर ताट मग.
ते पाच येत होत हे रसे.
आपलं डोकं एकीकडेच चालतं नाही तरी.
<laughs>
एक नंबर नको झोपली झोप.
हळू बोला की तुम्ही बी हसताय.
झोपली वाटतंय अजून हाय ना?
मी पिवळे म्हणत पिवळीच आहे.
पिवळ्या नाही दुर्गा या अग.
डोळ्यात उडण हा.
इथं बायको हाय, इथं भाऊजय हाय, इथं बहीण हाय, पण ह्याचा हातानेच
काढ.
माझी नणंद आहे.
चाललंय सगळं, हातानेच चाललंय ह्याचं. बघितलं का?
धरा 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 धरा.
उठली उठली पिवड्या उठली पण.
ती भाऊजींचा आवाज एवढं तरी.
त्यातच टाकतो आता ताईला.
नाही नाही त्याच्यात नको, त्याच्यात नको, त्याच्यात नको.
हा अगं टेस्ट पण येईन, भारी पण लागल समज.
सुक आहे ना ते.
हा
अहो भावांना ह्यांना भाऊजींना सुका खायचं.
फ्राय फ्राय त्याच्यात कशाला? निम्म टाक, निम्म राहू दे.
मग एक ठेवतोय का अजून एक सुकायचं राहिलं.
हा हा एक एक राहू दे, एक टाक.
गॅसवर उडते.
बघ पण कसं आहे.
नाही हाय चांगलं, पण ही मटण आणलेलं परवडलं असतं.
आणि हो की सुक आहे ना, गरम गरम आहे. लिंबू कांदा हे दिलं बस की
ते राहू द्या असंच जेवाय.
चला हा असं भागतंय, भरपूर भागतंय सणसणीत.
समजायचं भागतंय का नाही. आणि टेस्ट पण अशी आता.
कसलं महाग आहे ताई, घरी किती आला असतो तेवढं.
आता त्याने त्याला राहू दे म्हणलं तर ती घेऊन आला या.
बिर्याणी झाली असते, बिर्याणी झाली असती त्यात.
चला ती ठेव झाकून आणि करा ताट.
घे ना, उरक ना मग.
हा चला.
आता ह्याचं काय वर काय इथं
पिवड्या तुझं काय?
कसं वाटतंय मटण?
पिवलू बाबू कोगू बाबू.
आहे आणलं.
पुन्हा असं बोलायचं.
हा, मग काय तर आहे ते आपलं झंझटच नाही.
असं द्या पटकन मग.
आणि
असलं आणलं असतं नाही तर पाहिलं असता.
ती असा केक आणलाय ताईने.
मोगरंबो.
मला भेटत नाही अयो, ही पुढं भीती काय करता, ही पुढं भीती ना काय बोलता.
फायनली बर्थडेला बसलाय बघा केक कापायला घेतोय. आई पिवड्या ना बावड्याला भीतीच आहे, बघितलं तरी भीती या, काय नाही केलं तरी.
कशी होती?
चला तर आता फायनली वळून घ्यायचंय भावड्याला.
कुठे गेली?
आता ही माझी बहीण आहे, जर कोणाला ओळख नसली ओळख करून देतो. लय मोठी बाईक ती दिसवणार.
तिला घे, तिला घे.
ताई ओवळ आपल्या. हा चल आता ताईने मला मस्त पैकी ओवळ. तू चिमली का?
धर, त्याला लावायला घेतलं.
आता ती ह्याच्यात बोट घालायची नाही.
इकडं बघ, इकडं बघ.
हा आता ताईने गण लावलाय, तुम्हाला माहित नसेल तरी कुंकू या.
हात लोच या.
हा विकत आणलंय. आणि साखर आहे. गेल्या आमच्या सासूबाईने पांडूच्या तोंडात तांदूळ टाकले साखर म्हणून.
तांदूळ टाकून
आणि किती हसतात तिकडल्या बेडरूम मध्ये जाऊन.
आणि हे काय?
की शक्य करतील स्वामी म्हणून ते सोनं आहे बघा. चला
सागर मागला मोबाईल घे.
I I I.
ए दुर्गा,
पिवड्या चल इकडं.
अहो राहू द्या की का बसणार.
हा चला.
पिवडी रडायला लागली रडाय.
नुसती रड.
हे आहे तुम्हाला सांगतो, काय म्हणते इंग्रजी तास घेते त्या ती मॅडम आहे.
बरं दादा साखर खावा आधी.
हा
बोलायलाच नको पुढचं काय.
इंग्रजी तास घेणाऱ्या मॅडम आहेत. कोणाला क्लास लावायचा असलं ते 10वीच्या पुढे घेतात.
फोटो काढ पिलू. फोटोला एक हाक मार.
आले का नाही 10वीच्या पुढलं त्यांची ऍडमिशन फी किती पण द्या, काय कळत नाही त्यातलं.
बरं तिकडे बघ.
आता बर्थडे काढ.
I photo काढते या.
निघलं काय?
पिवडी कसली रागाने बघते माझी.
झालं, ओवळून घेतलेलं आहे, टाकलं. हा थांबा आता, थांबा.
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 अरे बापरे, हळद लावले, हळद लावले,
सोनं भेटलं पाहिजे तुम्हाला सोनं. आणि साखर हे साखर घ्या आला तोंडात डोळ्या.
सोनं लावले. हा हा हो, बघायचं काय चालू आहे, बघितलं का?
ताई तुम्ही जावा.
बघा ह्याच्यात घालती दाजी आणि खाती ती.
नाही, आत्या आहेत की, आत्या आहेत की.
हा हा.
चला आता कोण ओवळायचं राहिलंय? आहे ओवळ. ही तारीख असती वय असली एक जुनन काय.
फोटो पिल्या. पिलू.
हो आता काय करायचं?
मागं जरा.
मामी राहिले.
आपल्या लेकरांना सवय आहे.
ठाण्यात दिव्याचा बोगदाच केला ह्यानं.
ओवळ चल.
आपल्या मी आई तर मटण आणलंय बाहेरनं, म्हणलं बायकोला नको त्रास, पण मी कुठे
हम्म, हम्म.
चला चला.
राधिका राधिका.
आणि माझी लाडकी बुची बघितलं, पोटात दुखत होत तरी पण मामासाठी तिने जिंकायचे असं ठरवलं कुठतरी.
काय
हा
तोडलं.
गेलं खाली.
कुठं माग नेलं टाकायला नाही का मी टाकला नाही. तिथून केस कोंबडं कोंबडं पडतात तर ती असं टाकल्यावर हात फिरवले
वरती.
साखर टाकली काय डोक्यात?
तिथनं असं केलं तोंडावर गोमतर कसं करतात तसं.
साखर. अरे तुझ्या डोक्यात साखर टाकली तिने बघ.
नाही साखर आहे का?
Birthday to you. Happy birthday to you.
अरे
Birthday.
डोक्यात डोक्यात डोक्यात.
Happy birthday.
वर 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 चिंबी चिंबी टोपी कर.
हा.
संपलं.
खा खा खा. बस बाई.
आजीचं फोटो.
I.
पोराने लय चालू माझा बैठ आहे का?
अरे तू ते
बस
बरं खावा. घालतो का एका एका जागेत.
इथं केलंय माझं माझं मी खाईन परवा दिवशी.
परवा दिवशी राहतोय.
माझं दाजी लाडकं, दाजीला केक चालू द्या, बायकोला नको कोणाच्या बघू काय असेल ते. महत्वाचं विषय मिटला.
दाजी आलं म्हणून तर बर्थडे केला आहे का नाही?
दर आहे तुला.
मग बर्थडे असल्या करायचं.
बरं आता समजे आता बरं लगेच रोशन बसतात माझी बोल. हा चला अजून कोण राहिलं? माझी लाडकी परी
लाडकी भाची.
वाशी.
आणि ही दुसरी परी. चला झालाय बर्थडे मस्तपैकी. तर आता एक मस्तपैकी जेवण करून घेऊया. चला
का? जरा सासूबाई.
पिऊला केक.
डोक्यात माझ्या
थांब, त्याला वाटीत देते हो. ह्यात पण काढलंय.
आगो बाबू, चुकली, रॉंग नंबर <laughs> माझ्याकडे आली धरायला मला.
रॉंग नंबर लागला.
<laughs> तर फायनली बर्थडे झालेला आहे आणि इथं सगळेजण जेवण करायला बसलेत बघा. आणि बावड्या, ए बस की बावड्या जेवण करायला.
ओ, ताट केलंय. जेवा की.
अगो आंबडा बसला या.
अरे उष्ट कशाला टाकतो पप्पा? थांब, तुला वेगळा आणते.
आणि इकडं नाही फुग ना फोडलं नाही तर जास्त करून लय वरती लावले शंभूने.
आत्या.
तर चला घेतो जेवण करून मस्तपैकी. आता 11:15 वाजून गेलेत बघा. तर कसा झाला बर्थडे नक्की सांगा कमेंट करून. Bye, good night.